पाचोरा तालुक्यातील वडगाव कडे येथे सालाबादप्रमाणे होळी सण मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आलाय. होळी हा सण मराठी महिन्यानुसार शेवटचा सण. आपल्या जीवनातलं दुःख, दारिद्र्य, नैराश्य, अंधश्रद्धा, मतभेद यांची होळी व्हावी असा या मागचा हेतू असतो आणि म्हणून होळी सण गावागावात साजरा करण्याची परंपरा आहे. यामध्ये गावातील गौऱ्या, कचरा, काडी जमा करून होळी दहन करत असतात. होळी या सणामुळे परिसर आणि गावाची स्वच्छता देखील होते. शेणाच्या गौऱ्यामुळे वातावरणाची शुद्धी होत असते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण गाव एके ठिकाणी येऊन हा सण साजरा करतात. या निमित्तानं आपापसातले मतभेद नाहीसे होऊन सर्व जाती धर्माचे एकत्र येतात. गावातील पोलीस पाटील यांच्या हस्ते होळी पेटवून पूजा केली जाते आणि गावातील सर्व माता भगिनी पूजा करून होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात आणि होळीला प्रदक्षिणा घालतात. अशा पद्धतीनं होळी हा सण कडे वडगाव येथे उत्साहात संपन्न झाला आहे.
मी कडेवडगाव येथील संदीप पाटील. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणांना अतिशय त्या ठिकाणी महत्त्व आलेलं आहे. या सणवार उत्सव माध्यमातून सर्व गाव, सर्व समाज या ठिकाणी एकत्रित होतो आणि म्हणून आपण या ठिकाणी होळी सण या ठिकाणी साजरा केला. या होळीच्या निमित्तानं आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, आळस आणि त्याच्यानंतर मतभेद हे होळीमध्ये जाळायचे असतात. वर्षभरात केलेल्या चुका या होळीमध्ये त्या ठिकाणी जाळायच्या असतात आणि म्हणून या निमित्तानं आपला परिसर आपण या ठिकाणी स्वच्छ करतो. केर कचरा असेल, कुठे गौऱ्या असतील, कुठे त्या ठिकाणी ते सगळे एकत्रित करून मुलं या ठिकाणी ते जमा करतात आणि त्याची होळी करतात. खरं तर या दिवशी अशुभ शक्तीचा, राक्षसी प्रवृत्तीचा नाश झालेला आहे, म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये होळी पेटवल्या जाते आणि होळी पेटवल्यानंतर या ठिकाणी सर्व गाव एका ठिकाणी येतं, त्याची पूजा करतात, त्याला प्रदक्षिणा मारतात आणि सर्वजण या ठिकाणी त्या होळीपाशी त्या ठिकाणी एकत्रित येत असतात. सर्व समाज, सर्व जाती धर्माचे लोक एका ठिकाणी येतात आणि म्हणून हा होळी सण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनन्य साधारण असं त्या ठिकाणी महत्त्व दिलेलं आहे. त्या निमित्तानं आपण आपल्या घरापाशी असलेला केर कचरा असेल, आपल्या परिसरामध्ये गावामध्ये असलेला केर कचरा त्या ठिकाणी याची सुद्धा होळी करायची असते. तो कुठे त्या ठिकाणी आपण केर कचरा टाकू नये असं या ठिकाणी संदेश या ठिकाणी होळी सण देत असतो. आणि म्हणून या दिवशी होलिका नावाची जी राक्षसीण होती तिचा या दिवशी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तिचा नाश झाला, म्हणून त्या ठिकाणी होळी सणाला महत्त्व आलेलं आहे. आणि या होळी सणाच्या निमित्तानं त्या ठिकाणी आपण सर्व समाज एकत्रित येतो. आपल्यातील मतभेद त्या ठिकाणी दुर्वा हा त्या ठिकाणी जावा हा पूर्वाचार्यांचा त्या ठिकाणी हेतू होता आणि म्हणून या कडेवडगाव या ठिकाणी जी होळी सण या ठिकाणी साजरा झाला. तर या आपल्या गावातील पोलीस पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं पूजन होतं आणि पूजन झाल्यानंतर त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो आणि होळी पेटल्यानंतर सर्व गाव त्या ठिकाणी पूजन करत असतात. यामध्ये पुरुष असतील, माता भगिनी असतील, तरुण वर्ग असतील, लहान मुलं असतील, हे सर्व त्या ठिकाणी या होळी सणाचा आनंद घेत असतात. धन्यवाद.
Bikan Patil, Star Maharashtra News, Pachora.